हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, शालिवान शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे नवरात्रोत्सव यातील प्रतिपदा ते नवमीपर्यंतचे काही घटस्थापना असते. त्यातील महत्त्वाचे अंग जे आहे शेवटच्या दिवसाचे कन्यापूजन. तर या ठिकाणी आमच्या घरी घरची सवाष्ण स्त्री कन्यापूजन करत आहे. 5 कन्या या ठिकाणी बसलेल्या आहेत आणि या दिशेला आपण 2 कन्या बसलेल्या आहेत. यांची पाद्यपूजा आणि पंचोपचार पूजा सुरू आहे. या देवी सर्वभूतेषु सर्वरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी शांतिरूपे या देवी सर्वभूतास शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमः.
जिजा काय खाणार?
बनाना.
खाणार, बनानाच खाणार. याच्यावर दक्षिणा
दक्षिणानंतर हातात देऊ.
जेवण झाल्यावर द्या. ते सांभाळत बसतात.
हां. येत आहे इकडे.
मारून देते. नाही ना. मारून देते. ओय, माझ्या आई. वीरा बोलते मला, माझ्या आईले असे म्हणते.
माझी आई रे,
हा.
तिचीच आई आहे ना.
वीरा.
राहू दे, राहू दे, तसं नाही करू.
मला थोडी
हं?
मला
काय थोडं देऊ का?
आणि इथे काय नाही चपाती.
आवडत नाही.
मी जास्त.
त्याला नाही.
हं. गोड नाही येते, तिखट आहे.
ती खाते ना भाजी.
वडा, मेंदू वडा.
माझी फेवरेट आहे.
अरे बापरे.
मला सगळ्यात भाज्या आवडते.
मेंदू वडा आहे. भाजी थोडी थोडी दे, एवढा खाला थोडी भाजी.
फुलका कांदा सोडून.
तुला का बाई?
मम्मी नको, तिला तिखट लागलं.
हम्म. तू खाते ना दीदी?
काकीच्या डोळ्यातून पाणी येतंय.
का बरं? तुला येशू?
पुरणपोळी आवडते ना? प्रसाद प्रसाद आला प्रसाद. म्हणून माझ्या पुरणपोळी.
जिया.
चपाती खाते का? अर्धी देऊ?
जिया.
जिया, पुरणपोळी थोडीशी देऊ तुला? आवडते ना?
थोडीशी जिया.
हेशूला थोडी थोडी घ्या, नंतर लागली ना पुन्हा देते. तिखट नाही केलं म्हणा आपण.
इथं इथं टाकू, इथं टाका.
म्हणून तुला बेटा टाकू.
अरे काका, ते काय केलं?
ती कशा संग खाईल? ती पुरणाची पोळी खाते, ती नाही खात.
हे जियाला पण नाही आवडत वरण. तिखट नाही केलंय पण ना ते.
ते हिला टाका नाही इथं.
भाजी नाही खाणार.
पुरणपोळी नाही केली ना, हिला पण नाही.
जिया.
हाय. म्हणजे इथे ठेवून खायचं बाळा, असं हातात नाही घ्यायचं. तुला पण देऊ? अजून तुला तुला देऊ दे. ए, देऊ का? तुला येशू? का खाते तू? भात आणू बेटा? घे ना, जेवण कर ना. तुला
पाया पडा.
हे तुम्हाला दोघीला 100-100 रुपये दिले.
पाया पड.
दिले 100-100 रुपये घ्या दोघी जणी.
पाया पडा.
दोघी बहिणी घ्या 100-100 रुपये.
हे तर 100 आहे बाबा.
100 नंतर.
हे घ्या 100-100 रुपये, तुम्ही पण दोघी घ्या.
बिस्मिल्लाह.
जीव जीव, हे घे बेटा जीव.
हा, पाया पडा सोनपरीच्या.
जिया, तिकडं बघ कॅमेरामध्ये. बघितच नाही.
तुला घे बेटा.
वरती बघा, डोळे करते.
हा, पाया पडू दे. थांब, धूप दीप दाखवायचं, पाया पड.
थांब एक मिनिट, देते मी तुला. हा.
इकडे बघ बेटा रुद्रा.
जिया दे.
दादाला दे, दादाला दे.
हे दे.
दे दादाला.
हे नाही ग, हे दे. दे.
त्याचीच गाडी त्याला देते काय?
बरे.
बाबा, असं धरा, असे दोन्ही हात धरा असे. पाय पुढे करा, पाय पुढे करा.
असू दे, असू दे. पाड पाड पाडा. हां.
आता जेवण करा, आता जेवण करा.
मांडी घाल. हा.
ठेव ते तिथे ठेव.
मांडी घाल, मांडी.
बाजूला ठेवा. आता जेवण करा.
आपण दोघी झोपू बाई, दार लावून घेऊ.
हा, ते.